आपल्या यूट्यूब चॅनलवरती मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांसंदर्भात महत्त्वाची घोषणा केलेली आहे. सोयाबीन कापूस अनुदानासंदर्भात शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी योजनांची माहिती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळेल. शासनाच्या सर्व योजना जाणून घ्यायच्या असतील तर गरजेचं आहे सबस्क्राईब करणे, जेणेकरून योजनांची माहिती तुमची मिस होणार नाही. चला सबस्क्राईब करा. सुरुवात करूया व्हिडिओला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांसाठी केलेली घोषणा पाहूया. सोयाबीन कापूस अनुदानासंदर्भात महत्त्वाची अपडेट आहे.
सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि या शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे. आणि आज या ठिकाणी आपण धनंजय 5000 रुपये, 5000 रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि 2 हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवतोय. 7/12 ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय. पण आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी हा खऱ्या अर्थाने आणि त्याचबरोबर ज्या योजना शेतकऱ्यांसाठी आता आपण शेती पंपाने जे शेती करतात त्या शेतकऱ्यांना 7.5 HPच्या हॉर्स पॉवरच्या पंपाचं वीज बिल देखील माफ करतोय. आणि म्हणून ते बिल माफ करत असताना विरोधक म्हणतात मागचं काय, पुढचं घेणार नाही तर मागचं काय घेणार? HPच्या हॉर्स पॉवरच्या पंपाचं वीज बिल देखील माफ करतोय. आणि म्हणून ते बिल माफ करत असताना विरोधक म्हणतात मागचं काय, पुढचं घेणार नाही तर मागचं काय घेणार? बरोबर ना? पुढचं येणारं बिल आम्ही घेत नाही तर मागचं काय घेणार? आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, तुमच्याकडून आता या शेती पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांकडून एकही रुपया वीज बिलाचा घेतला जाणार नाही हे सरकारने ठरवलेलं आहे. आणि त्या
तर पहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केलेली आहे सोयाबीन कापूस अनुदानासंदर्भात जी ई पीक पाहणीची अट आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना आता हे 5000 रुपये हेक्टरी मिळणार आहे, त्यांचं फक्त सातबाऱ्यावर नाव असेल तरी त्यांना हे हेक्टरी 5000 रुपये मिळणार आहेत. तर महत्त्वाची अपडेट आहे. नवीन वेबसाईट देखील लॉन्च करण्यात आलेली आहे. या अनुदानासंदर्भात पुढच्या ज्या काही अपडेट असतील त्या जाणून घ्यायच्या असतील तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.